एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस येत्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माझ्या छोट्या चित्रांचे प्रदर्शन होते आहे. माझा तिथे मांडणी शिल्प म्हणजे इन्स्टॉलेशन करण्याचाही प्रयत्न आहे. प्रदर्शन पंधरा दिवस पंधरा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. प्रदर्शनाचे नाव आहे Sound Syllables A colourful story of letters, ध्वनीच्या खुणा, अर्थात अक्षरांची रंगीत गोष्ट. मी अक्षरांचे आकार वापरून ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग्स करत असतो. हे प्रदर्शन क्युरेट करते आहे लक्ष्मी नार्वेकर. आर्ट गॅलरी आहे एक छानशी, जागा मोक्याची, यायला सोयीची, मुंबई कुलाब्यामध्ये इलेक्ट्रिक हाऊस आणि स्ट्रँड सिनेमाच्या मध्ये पेट्रोल पंपासमोर. गॅलरी एकदम आटोपशीर, लहान लघुचित्रे म्हणजे छोट्या आकारातील चित्रांसाठी अगदी उत्तम. चित्रे हरवून जाणार नाही अशी एकदम मापात. गॅलरीचं नाव आहे ॲण्ड एक्सेट्रा ॲण्ड एक्सेट्रा. ती गॅलरी बघूनच मला प्रदर्शन करावेसे वाटले. लक्ष्मी आमच्या sir J J school of आर्टचीच. लक्ष्मी नार्वेकर व हेमंत साठे ही गॅलरी चालवतात. हेमंतही आमच्या म्हणजे आमचा जे जेवालाच. माझ्या प्रदर्शनाला विशेषतः इन्स्टॉलेशनला मदत करायला खास कोल्हापूरहून श्रद्धा पोंबुर्लेकर आली होती आणि पुन्हा लवकरच येते आहे. श्रद्धा पुण्यातील एस एन डी टीमधून चित्रकलेमध्ये मास्टर्स करते आहे. मांडणी शिल्प हाच तिच्या अभ्यासाचा विषय आहे. तिच्याबरोबर योगेश हाही मला मदत करतो आहे. दोघेही उत्साही, कामावर प्रेम असणारे आणि धडपडे आहेत. मग या वेळ काढून येत्या एक ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान येऊन येऊन बोला माझ्या चित्रांशी, येऊन बोला माझ्या चित्रांशी. रंगाची भाषा तुम्हाला परिचित असेल तर चित्र माझी खूप बोलकी आहेत. या.